Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ऐन निवडणुकांमध्ये अदानी, जे अदानी बारामतीत आल्यानंतर साधारण मतदारांना, पुण्याला, देशाला काय मेसेज जाणार आहे हे पवारांना माहिती होतं आणि तसं असताना सुद्धा पवारांनी ते डेलिबरेटली केलं. याचा अर्थ एक गोष्ट या सगळ्यातून क्लिअर झाली, ती काय आहे तर कुटुंब म्हणून ते एकत्र वगैरे होते. हा हा भाग तर मी सुरुवातीपासून सगळ्यांना सांगत होतो की it's a political split, तो फॅमिली स्प्लिट बिलकुल तसा दिसत नाही जसा सगळ्यांना कन्सिडर करत तसा. जरी सुनेत्राभाई जरी उमेदवार घरातले एकमेकांच्या विरोधात देण्यात आलेले असले तरी सुद्धा तो कुटुंबामध्ये काय त्याच्याबद्दलची कटुतेचा मुद्दा नव्हता, मुद्दा हा पॉलिटिकल सस्टेनेबिलिटीचा होता. पण <coughs> विषय सगळ्यातून असा दिसला की पवार हे सत्ताधाऱ्यांसोबत कशा पद्धतीने जुळवून घेत आहेत या सगळ्याचं उत्तम द्योतक ही कालची सगळी बैठक होती. जरी ते ए आयच्या संदर्भातलं असलं तरी सुद्धा मुद्दा काय, <coughs> क्रोनॉलॉजी ही सांगते की त्यानंतर दोन दिवसापूर्वी, म्हणजे अगदी गुरुवार शुक्रवारची बातमी आहे, मी पण लाईव्ह दिलं या सगळ्यावरती, की अजित पवारांच्या ज्या बैठकीला मी तिथे रिपोर्टिंगला होतो त्या ठिकाणी हे अंकुश काकडे, विशाल तांबे, बापू पठारे वगैरे सगळी मंडळी शरद पवारांची पुण्यातली पोहोचली. हे म्हटले की दादा असा असा फॉर्म्युला आहे. अजित पवार म्हटले लढायचं तर घड्याळावर लढा, नाही तर परत काय आपण बैठकीला बसायला नको. इतकी कठोर भूमिका घेणारे किंवा इतके <coughs> निगोसिएशनच्या बाबतीत रिजिड राहणारे ajit pawar अचानक काल नक्की असं काय झालं की त्यानंतर ठरलं की दोन दिवस चला आपण सगळ्या गोष्टी एकत्र येऊ. आता याच्या मागे वेगवेगळे राजकारणाचे कंगोरे आहेत, आपण ते पण समजून घेऊ. पण आत्ताची बातमी काय, आत्ताची बातमी ही आहे की जसं P C M C Pimpri चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादींचे फॅक्शन एकत्र आलेत, निवडणूक लढतायत, त्याच पद्धतीने आता पुण्यामध्ये सुद्धा म्हणजे पुणे महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा हे दोन्ही एकत्र लढतील. मुद्दा असा आहे, बॅक चॅनलमध्ये ऑलरेडी दोन्ही पवारांच्या फॅक्शन्सच्या एकमेकांसोबत चर्चा सुरू होत्या. मुद्दा फक्त एवढाच होता, ajit pawar पी सी एम सीसाठी तयार झाले कारण पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांच्या पार्टीचा एवढा रेझिस्टन्स नव्हता, त्यामुळे कामटे वगैरे जे आहेत अध्यक्ष हे आधीच दादांना भेटून गेलेले होते, साधारण स्मूथली तिथे आपलं होईल. आणि तिथे त्यांचा फॉर्म्युला असा ठरला की समजा एका ठिकाणी तीन माणसं घड्याळाची असतील, कारण चारचा प्रभाग आहे, एका ठिकाणी तीन माणसं घड्याळाचं असतील आणि चौथा एक कॅन्डिडेट कद्दावर आहे पण तो तुतारीचा आहे, तर त्याला घड्याळावरच लढवायचं. सेम हा निर्णय तुतारीला पण लागू होतो की एका ठिकाणी समजा तुतारीचे तिघ जण आहेत आणि एक तिथं कॅन्डिडेट घड्याळाचा दिसतोय की जो तिथे निवडून येईल, त्याला तिकीट द्यावं लागणार आहे, तर त्या वॉर्डामध्ये <coughs> त्या प्रभागामध्ये त्याला पण तुतारीवर लढवायचं. थोडक्यात काय तर प्रभागा प्रभागानुसार प्रत्येक राष्ट्रवादीचं वेगळं गणित असतं आणि वेगळं चिन्ह असतं, हे समजून घ्या. म्हणजे <clears throat> काही प्रभागात अजितदादांची माणसं तुतारीवर पण लढतील आणि मोस्ट ऑफ the प्रभाग असेल जिथे शरद पवारांची तुतारीची सगळी माणसं ही घड्याळावर लढणार आहेत आणि मोस्ट ऑफ the प्रभाग पिंपरी चिंचवडमध्ये असेच आहेत की घड्याळावरच लढावं लागणार त्यांना. गणित अडलं होतं पुणे महानगरपालिकेसाठी. आता अदानींच्या बारामतीच्या भेटीने पवारांनी बरेच काही मेसेज हे देशभरात दिलेले आहेत. पहिला मेसेज त्यांनी काँग्रेसला दिलेला आहे आणि अशा सगळ्या मित्रपक्षांना दिला आहे जे अदानी आणि नरेंद्र मोदी यांच्या दोस्तीवरती किंवा अदानी आणि नरेंद्र मोदी यांचे काही इकॉनॉमिकल टाईज असतील किंवा कसं सगळं एकाच व्यक्तीला दिलं जातं आहे आणि सत्ताधारी कसे म्हणजे भाजप सरकार किंवा नरेंद्र मोदी हे कसे एकाच व्यक्तीवरती मेहरबान आहेत, असं जे काय काँग्रेस सगळं नरेटिव्ह पर्क्युलेट करायचा प्रयत्न करत आहे या सगळ्यामधून. तर मूळ मुद्दा असा आहे की या सगळ्यामध्ये शरद पवार त्यांच्या लढाईला नाही आहेत हे शरद पवारांनी आणखी स्पष्ट करून दिलं. दिल्लीत जरी supriya sule वेगवेगळ्या आंदोलनाला बसत असतील तरी ज्यावेळी अदानींचा मुद्दा येतो त्यावेळी supriya sule मीडियासमोर बोलतानाही बॅकफुटवर जातात किंवा त्याच्यावरती ते बोलणं टाळतात आणि किंवा वेगळा काहीतरी मुद्दा याच्यावरती काढतात. त्या थेट हो किंवा नाही असल्या गोष्टींमध्ये उत्तर देत नाहीत, त्या डिप्लोमॅटिक होऊन जातात. तिसरं, हीच गोष्ट रोहित पवारांबद्दल आहे आणि हीच गोष्ट राष्ट्रवादीच्या सगळ्या व्यक्तींसोबत आहे. आणि त्याचं मूळ कारण असं आहे की supriya sule स्वतः असं म्हणतात की अदानी त्यांचे बंधू आहेत, स्वतः अजितदादा अदानींच्या तिथे त्यांना <coughs> बुके घेऊन त्यांना welcome करायला जातात कारण ते बारामतीत आलेले असतात, गौतम भाई वगैरे म्हणतात. त्यानंतर हे स्वतः <laughs> Gautam Adani असं म्हणतात की शरद पवार माझे गुरु आहेत. त्यामुळे दिस is all clan, हा एक सगळ्या एका इकोसिस्टीमचा भाग आहे, हे सगळे एकमेकांसोबतच आहेत. त्यामुळे त्यांचे मित्रपक्ष जरी त्यांच्या उद्योगपतींबद्दल काही वेगळे बोलत असले तरी सुद्धा <coughs> किंवा क्रोनी कॅपिटलिझम वगैरे ते म्हणत असले तरी सुद्धा पवार हे कुठे आहेत हे कालच्या याच्यावरून क्लिअर झालं. दुसरा मेसेज पवारांनी भाजपला सुद्धा इतका इंटरेस्टिंग दिलेला आहे की पवार <laughs> सत्ताधाऱ्यांसोबत जुळून गेला तर तयार आहेत हे सगळं ठीक आहे, पण मुद्दा असा आहे ज्या अदानींच्या लिंक्स भाजपसोबत जोडल्या जातात, काँग्रेसवाली मंडळी ही कायम करत असतात किंवा आणखी विरोधी पक्ष पण हे सगळे कायम करत असतात, तर त्या भाजपच्या नेत्यांना सुद्धा हा मेसेज आहे की बघा अदानी नक्की गुरु कोणाला मानतात ते. त्यामुळे हेही पवारांनी क्लिअर करून टाकलं. ऐन निवडणुकीमध्ये कालची व्हिजिट इतकी महत्वाची याच्यासाठी होती की काल शरद पवार आणि अजित पवार यांची बैठक झाली. बघा अजित पवारांची याच्या आधीची बॉडी लँग्वेज बघा, व्ही एस आयची मिटिंग असेल, व्ही एस आयचा एक कार्यक्रम होता मला पुण्यात आठवत आहे, ज्याला अजित पवार आले तर शरद पवार असे पुढे बसलेले होते, तर अजित पवार असे मागून गेले आणि पलीकडच्या बाजूला जाऊन बसले, किंवा निघताना सुद्धा बाकी सगळी मंडळी पवारांना भेटून जात होती, अजित पवार पलीकडून निघून गेले. म्हणजे एरवी चार चौघात पवारांपासून पळ काढणारे किंवा तोंड द्यायला लागूच नको किंवा अशी परिस्थिती द्यायला नको की आपण दोघे एकमेकांसमोर असू, अशा सगळ्या परिस्थिती अवॉइड करणारे अजित पवार काल अदानी भाषण करत होते आणि शरद पवारांनी काहीतरी मेसेज दिला तर ते अजित पवार उठले आणि त्या अदानींच्या खुर्चीत जाऊन बसले. एक दहा पंधरा सेकंद शरद पवारांचं त्यांचं काहीतरी बोलणं आलं आणि ते माघारी तिथे येऊन बसले. म्हणजे लोकांसमोर ज्या गोष्टी याच्या आधी दादा टाळत होते ते टाळणं त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे बंद करून टाकलंय. आणखी महत्वाचं, आता सुद्धा व्ही एस आयला बैठका चालल्यात, शरद पवार पुण्यामध्ये आहेत, अजित पवार सकाळच्या बैठक करून आता बारामती हॉस्टेलला परत माघारी गेलेत. आता काही वेळापूर्वी Rohit Pawar पण व्ही एस आयच्या बैठकीत होते. मुद्दा असा आहे, एक गोष्ट आता एकदम क्रिस्टल क्लिअर या सगळ्यामध्ये झाली, ती काय आहे तर <coughs> दोन्ही पवार हे एकच आहेत, हे या निवडणुकांसाठी तरी क्लिअर झालं.